नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ सरसकट लागू होणार का, असा प्रश्न सर्वांना पडत आहे. नुकतीच राज्य शासनाची जुनी पेन्शनबाबत घेतलेल्या निर्णयानंतर इतर NPS धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनची आशा पल्लवित झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला नेमका निर्णय काय आहे? दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वीच्या जाहिरातीनुसार राज्य शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 5 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे जर राज्य शासकीय कर्मचारी रुजू तारीख ही 5 नोव्हेंबर 5 नंतर कधी झाली असेल, परंतु सदर पदाची जाहिरात ही दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी असल्यास सदर आस्थापनेवरील शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ सरसकट लागू करण्यात आलेला आहे. म्हणजेच या निर्णयानुसार राज्यातील केवळ 3 ते 4 हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ होणार आहे. याकरता सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पेन्शनचा पर्याय पुढे 6 महिन्याच्या आत निवड करायची आहे. सरसकट पेन्शनचा लाभ मिळणार का? सदर वरील निर्णय हा केंद्र सरकारने यापूर्वीच घेतला होता. त्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आला आहे. आता राज्य माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील इतर सर्व शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शनबाबत अधिकृत निर्णय राज्य अर्थसंकल्पामध्ये घेण्यात येईल. जुनी पेन्शन व इतर पर्यायी योजना. राज्य कर्मचाऱ्यांकडून इतर पेन्शन पर्याय योजनेस विरोध दर्शविला आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी आणि अधिकारी जुनी पेन्शनच्या मागणीवर ठाम आहेत. परंतु राज्य शासनाकडून जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्राप्त होईल अशा प्रकारची पेन्शन योजना लागू करण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.